नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या GK with Rushi चॅनलमध्ये. आपण Static GK बघत होतो. आज आपण त्याचाच एक महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, ते म्हणजे भारतातील प्रमुख संशोधन संस्था. यावर Static GK मध्ये हमखास प्रश्न विचारला जातो आणि हा व्हिडिओ पोलीस भरती, MPSC, तलाठी, ग्रामसेवक, रेल्वे व इतर सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी ठरेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात. पहिला आहे भारतीय कृषी संशोधन संस्था, जे की नवी दिल्लीमध्ये आहे. दुसरा आहे केंद्रीय तांदूळ संशोधन संस्था, कटकमध्ये आहे आणि कटक ओडिसामध्ये आहे, लक्षात ठेवा. तिसरा आहे केंद्रीय ऊस संशोधन संस्था, लखनौमध्ये आहे. चौथा आहे केंद्रीय बटाटा संशोधन संस्था, शिमलामध्ये आहे. पाचवा आहे केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था, राजमुंद्री आंध्र प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवा. सहावा आहे वन संशोधन संस्था, डेहराडूनमध्ये आहे. सातवा आहे राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था, कर्नालमध्ये आहे. केंद्रीय मत्स्य संशोधन संस्था चेन्नईमध्ये आहे. 11वा आहे केंद्रीय वैद्यकीय व औद्योगिक संशोधन संस्था, अड्यारमध्ये आहे. अड्यार हे तमिळनाडूमध्ये येतो, लक्षात ठेवा. 12वा आहे केंद्रीय कोळसा संशोधन संस्था, धनबादमध्ये आहे. 13वा आहे केंद्रीय इंधन संशोधन संस्था, धनबादमध्येच आहे. 14वा आहे इंडियन स्कूल ऑफ माइन्स, धनबादमध्येच आहे, लक्षात ठेवा. 15वा आहे केंद्रीय ड्रग रिसर्च सेंटर, लखनौमध्ये आहे. 16वा आहे केंद्रीय वनस्पती संशोधन संस्था, ते पण लखनौमध्येच आहे. 17वा आहे केंद्रीय औषधी संशोधन संस्था, ते पण लखनौमध्येच आहे, लक्षात ठेवा. 18वा आहे केंद्रीय मीठ व समुद्री वनस्पती संशोधन संस्था, भावनगर गुजरातमध्ये आहे, लक्षात ठेवा. 19वा आहे पुरातत्व सर्वेक्षण संस्था इंडिया, कोलकाता पश्चिम बंगालमध्ये आहे, लक्षात ठेवा. 20वा आहे राष्ट्रीय खनिज संशोधन संस्था, कोलकातामध्ये आहे, लक्षात ठेवा. 21वा आहे राष्ट्रीय समुद्री विज्ञान संस्था, पणजी गोव्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. 22वा आहे केंद्रीय पेट्रोलियम संशोधन संस्था, डेहराडूनमध्ये आहे. 23वा आहे केंद्रीय भूभौतिक संशोधन संस्था, हैदराबादमध्ये आहे. मित्रांनो, इथं रिपीट झालेलं आहे. 25वा आहे केंद्रीय रस्ते संशोधन संस्था, दिल्लीमध्ये आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, हे होते भारतातील प्रमुख संशोधन संस्था. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा, त्यांना पण याचा उपयोग होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.